नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षभरात विविध विषयांवर अनेक मराठी नाटक रंगभूमीवर आली. बालनाट्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली असताना आता अबब विठोबा बोलू लागला हे जुनं गाजलेलं बालनाट्य रंगभूमीवर पुन्हा धमाल करायला सज्ज झालं आहे. दोन ऑगस्ट एकोणावीसशे एकोणसाठ रोजी स्थापन झालेली भारतातील पहिली बालनाट्य संस्था म्हणजे सुधाताई करमरकर यांनी स्थापन केलेली लिटिल थिएटर अर्थात बालरंगभूमी. नीलकंठ नांदुरकर लिखित अबब विठोबा बोलू लागला हे धमाल विनोदी नाटक नव्या संचात रंगभूमीवर लवकरच घेऊन येत आहे. मालिका चित्रपट दिग्दर्शक प्रशांत गिरकर हे अबब विठोबा बोलू लागला या नाटकाचे दिग्दर्शन करीत असून या नाटकाचे पोस्टर अनावरण प्रसिद्ध अभिनेते दिलीप प्रभावळकर व ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक विजय केंकरे यांच्या हस्ते नुकतेच झाले. मोबाईलमध्ये अडकलेल्या मुलांना व पालकांना आपल्या संस्कार व संस्कृतीचे विनोदी अंगाने दर्शन देणारे हे नाटक डिसेंबर महिन्यात रंगभूमीवर येत आहे. प्रभाकर मोरे या नाटकामध्ये आपल्यांना महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा आणि सिनेमांनंतर आता ते नव्या नाटकाच्या पार्श्वभूमीवर नवा नाटकाच्या निमित्ताने प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे चाहते देखील या नाटकाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. प्रभाकर मोरे यांनी अनेक चित्रपट, मालिका तसेच महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमुळे प्रेक्षकांच्या मनामध्ये एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रभाकर मोरे यांना नाटकाद्वारे पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.